माय गोर येत आज या ठिकाणी मी पत्रकार परिषद आयोजित केली त्याच प्रमुख कारण एक एक परत या तुम्ही घ्या तुम्ही घ्या एकटे घ्या <laughs> आज या ठिकाणी जे पत्रकार परिषद आयोजित केले त्याचं त्याच प्रमुख कारण आपल्या सर्वांनाच माहित आहे की झालेल्या लोकसभेच्या निवडणुका आणि या निवडणुका आलेले निकाल आणि या निकालामध्ये उस्मानाबाद मतदारसंघातून बार्शी विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पंचावन्न हजाराचं मताधिक्य मिळालं आणि आम्ही महायुतीच्या उमेदवार प्रचार करत असताना या ठिकाणी आम्ही जवळपास पं पंचावन्न हजार साधारण मताने या ठिकाणी मायनस गेलेलो आहोत आता हा निकाल लागत असताना संपूर्ण महाराष्ट्र राज्याला संपूर्ण देशाला या ठिकाणची परिस्थिती माहिती आहे आणि ही परिस्थिती आम्हीही जाणून होतो की राज्यामध्ये जो मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे तो अत्यंत तीव्रतेचा मुद्दा होता आणि बहुसंख्येनं पारशी तालुक्यामध्ये मराठा समाज हा जवळपास पन्नास टक्के मराठा समाजाचं मतदान या ठिकाणी आहे त्याचबरोबर संपूर्ण मराठवाड्यामध्ये मग उस्मानाबाद जिल्हा असेल बीड जिल्हा असेल जालना जिल्हा असेल या नांदेड आहे परत लातूर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये या आरक्षणाची तीव्रता फार मोठ्या प्रमाणामध्ये होती त्याचबरोबर आरक्षणाबरोबर शेतीमालाचे जे भाव होते उदाहरणार्थ आपल्या भागामध्ये कांदा हे प्रमुख पीक आहे तर सोयाबीनचं पण पीक आहे आणि या ठिकाणी दुधाच्या पण बाबतीमध्ये काही अडचणी या ठिकाणी निर्माण झालेल्या होत्या आणि या संपूर्ण बाबी या ठिकाणी शासनाकडे पाठपुरावा करत असताना शासनानेही या ठिकाणी जवळपास चार हजार कोटीची तरतूद करून सोयाबीनला या ठिकाणी प्रोत्साहन देण्याकरता एक अनुदान देण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलली होती त्याचबरोबर मीही कांद्याच्या बाबतीमध्ये सोयाबीनच्या बाबतीमध्ये पत्रव्यवहार करत असताना आ, या ठिकाणी एक सेकंद एक हॅलो पंधरा मिनिटात फोन करू पंधरा मिनिट झालं जा, बोल ना पंधरा मिनिट राहतो मी कांदा आणि सोयाबीनच्या दुधाच्या बाबतीमध्ये प्रयत्न करत असताना त्या ठिकाणी पत्रव्यवहार केला सोयाबीनच्या बाबतीमध्ये तरतुदी झालेली होती कांद्याच्या बाबतीमध्येही पणन खात्याकडून तसा अहवाल अपेक्षित आहे लवकरच कांदा आणि सोयाबीनच्या बाबतीमध्ये या ठिकाणी पर क्विंटल किंवा पर हेक्टर या ठिकाणी अनुदान निश्चितपणानं माझ्या शेतकरी बांधवाला मिळणार आहे त्याचबरोबर या ठिकाणी आवर्जून उल्लेख करू इच्छितो आता सर्वांना आश्चर्य वाटत परंतु लहान कोंडी मोठा घास घेतो परंतु या ठिकाणी आजच पुन्हा एकदा जनंगी पाटील उपोषणाला बसलेले यावरती शासनाच्या वतीनं या ठिकाणी निश्चितपणानं यावरती सकारात्मक भूमिका निश्चितपणानं होणार आहे त्या बाबतीमध्ये मराठा समाज बांधवान कुठलीही काळजी करण्याचं कुठलं कारण नाही असं मी एक मराठा सेवा संघाचा मराठा महासंघाचा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आश्वासित करू इच्छितो आणि त्या अनुषंगानं मी या प्रयत्नामध्ये सातत्या नाही गेल्या वेळेस सातत्याने या बाबतीमध्ये प्रयत्न केले आहेत आणखी आम्ही प्रयत्न करतोय सातत्यानं वरिष्ठांबरोबर आमची सातत्यानं चर्चा चालू आहे आणि अशा रीतीनं या ठिकाणी मराठा आरक्षणाची तीव्रता शेतकरी बांधवांच्या बाबतीमध्ये अं शेतीमालाच्या बाबतीमध्ये झालेल्या काही अडचणी ज्या ज्या या ठिकाणी वस्तुस्थितीप्रमाणे काही बाबी आहेत त्या बाबी आम्ही या ठिकाणी मान्य करतो आमचा पराभवही या मतदारसंघामध्ये झाला तेही मान्य करतो परंतु या ठिकाणी मला आश्चर्य वाटतय कि बऱ्याच दिवसात पाळणा हल्ल्यानंतर काय झालं एवढा आनंद झालाय कि नेमकं कशामुळं काय घडलं ह्याचं सुद्धा आत्मपरीक्षण आमच्या विरोधकांनी या ठिकाणी करणं आवश्यक आहे आज आपण सगळेजण बांधवांना पाहतो सातत्यानं हा मतदारसंघ कशा पद्धतीनं मतदारसंघाची रचना आहे भौगोलिक रचना आपल्या सर्व तालुक्याला माहित आहे सर्व जनतेला माहित आहे पत्रकार बांधवांना माहित आहे सर्व वरिष्ठ पातळीवरचे जे पक्ष आहेत त्या पक्षांना पण माहिती आहे या मतदारसंघामध्ये काही जरी झालं तरी पाच दहा हजाराच्या पुढं कुणीच जाऊ शकत परंतु एक अशी लाट असते की उदाहरणार्थ रवी गायकवाडला सुद्धा असंच पंचावन्न हजाराचं मत मिळालं आणि त्याच्यानंतर मला विधानसभेची शिवसेनेची उमेदवारी मिळाली माझही परत पाच हजार पंचावन्न हजार मत शिवसेनेला जास्त मिळाली आणि मी शिवसेनेचा उमेदवार असताना पंचावन्न हजार पण गेली आणि पाच हजार मतांनी मला पराभवपत करावा लागतो ही वस्तुस्थिती नाकारून चालत नाही त्यामुळं या ठिकाणी आम्ही सुद्धा प्रचार करत असताना सगळ्या पत्रकार बांधवांनी पण पाहिलेला आहे संपूर्ण जनतेने पाहिलेला आहे की प्रचार आम्ही करत होतो त्यावेळेस मला जी चाहूल लागलेली होती आणि त्यामुळं सगळेजण म्हणायचे की राजभाऊ विधानसभेपेक्षा जास्त पाळतायत आहेत मी तर साडेतीन चार तासाच्या वरती प्रचार करत होतो त्या पिरियड मध्ये झोपलो सुद्धा नाही रात्र दिवस आम्ही प्रचार करत होतो ही चाहूल आम्हाला लागलेली होती कारण ज्या ज्या वेळेस मी कुठल्याही गावात जाईल त्या त्यावेळेस आमचे सुद्धा काही मतदार आहेत ते सुद्धा या बाबतीमध्ये नाराज होते ती नाराजी निश्चितपणानं कशा पद्धतीची होती ह्याची जाणीव मला झालेली होती कारण आरक्षण हा मराठा समाज बांधवांचा अत्यंत तीव्रतेचा विषय आहे प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर मी भाषण केल्यानंतर भो आरक्षणाच्या बाबतीमध्ये तुमची भूमिका काय हा प्रश्न माझ्या पुढं सातत्यानं मराठा समाज बांधवांनी मांडलेला आहे ह्याच्यावरती सुद्धा मी सकारात्मक या ठिकाणी काही गोष्टी सर्व समाज बांधवांना या ठिकाणी त्याचं उत्तर दिलेलं आहे आणि मी मगा पण सांगितलं की निश्चितपणानं ह्याच्यावरती सकारात्मक मार्ग निघणार आहे कारण या ठिकाणी मी आवर्जून आणखीनही सांगू इच्छितो की ज्यावेळेस जरंगे पाटील साहेबांनी उपोषण सुरू केलं या अगोदरही कैलासा अण्णासाहेब पाटलांनी मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणावरून चाळीस वर्ष पूर्वी सुरुवात झाली आणि मी अकरा वर्षाचा होतो अकरा वर्षाचा असताना मराठा महासंघाचा भगवान झेंडा माझ्या खांद्यावरती आलेला होता आणि त्यावेळेस बसून मी या आरक्षणाची तीव्रता पाहतोय असंख्य वेळेस उपोषण झाली अठ्ठावन मोर्चे निघाले परंतु जरंगे पाटील ज्यावेळेस पुढे आले त्यांनी उपोषण केलं त्यावेळेस खऱ्या अर्थाने या ठिकाणी शासनाने दखल घेतली आणि कुणबीचे दाखले या ठिकाणी मराठा समाज बांधवाला मिळू लागले जो मुद्दा आहे त्याच्या बाबतीमध्ये पण सकारात्मक सरकारची भूमिका आहे परत दहा टक्के आरक्षण ही शासनाने या ठिकाणी दिलेलं पर आहे परंतु आणखीनही काही थोड्याफार चर्चेतनं मार्ग निघण्याच्या बाबेत त्या मला शंभर टक्के खात्री आहे की त्या सुद्धा लवकरात लवकर या ठिकाणी सकारात्मक ह्याच्यावरती चर्चा होऊन या सुद्धा गोष्टी क्लिअर होतील त्या संदर्भामध्ये दोन दिवसामध्ये मी आणि काही आमचे मराठा आमदार आहेत आम्ही एक सतरा आमदार ह्याच्यावरती सातत्यानं कमीत कमी आम्ही पंधरा जण असतो कधी सतरा जण असतात सातत्यानं आम्ही ह्याच्यावरती काम केलेलं आहे आम्ही सगळेजण पुन्हा एकदा सोमवार मंगळवारी माननीय मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब अजितदादा हे शासनाचे जे प्रमुख आहेत त्यांची भेट घेणार आहोत आणि त्यांच्या बरोबर चर्चा करून लवकरात लवकर ह्याच्यावरती आता जे जरंगे पटलांनी उपोषण सुरू केलेलं आहे त्याच्यावरती तातडीनं तोडगा निघण्याच्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न असणार आहे आणि या ठिकाणी माझी संपूर्ण बार्शी तालुक्यातील काम करणारे भारतीय जनता पार्टीतील माझे सर्व प्रमुख पदाधिकारी सर्व कार्यकर्ते या सर्वांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो की मित्रांनो कुणीही काळजी करू नका कारण या ठिकाणी ही लाटच अशी होती आणि एवढी तीव्रता होती ह्याच्यामध्ये तुम्हीच काय कोणीच काय करू शकत नाही या सगळ्या गोष्टीची जाणीव मलाही झालेली होती त्यामुळे आपण सगळ्यांनी अत्यंत पोटतिडकीने या ठिकाणी प्रयत्न आणि या ठिकाणी संपूर्ण आपल्या या ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी नव्यानं पुन्हा एकदा जोमाना या ठिकाणी कामाला लागावं कारण येणारा हा काळ येणारं जे वर्ष आहे हे सगळं निवडणुकांचं वर्ष आहे या ठिकाणी मग जिल्हा परिषद आहेत पंचायत समिती आहेत त्या नगर परिषद आहे त्या नगरपालिका येत्या त्याचबरोबर या ठिकाणी बाजार समितीची निवडणूक येणार आहे विधानसभेची निवडणूक येणार आहे त्यामुळं कुणीही कुठली चिंता न करता अत्यंत ताकदीनं आणि जोमाने या ठिकाणी कामाला लावलं कारण मी तुम्हालाही तुमची परिस्थिती समजू शकत होतो की ज्यावेळेस तुम्ही सगळे माझे कार्यकर्ते पदाधिकारी नेते मंडळी समोर दिसायची त्यावेळेस निरुत्तर व्हायची ह्या गोष्टी मी समजून न घेणे इतपत हा असा कार्य करता नाही त्यामुळं मला सगळ्या गोष्टी माहिती आहेत सगळ्या गोष्टीची जाणीव आहे आणि या ठिकाणी आपल्या पत्रकार बांधवांना सुद्धा माहिती कि दिवसभर या बार्शी शहरामध्ये कुठलाही गुलाल लावलेला कुठलाही रस्त्यावरती कुणीही दिसलेलं नव्हतं ह्याच्यावरूनच या ठिकाणी आम्ही पूर्ण अंदाज बांधणारे एवढे हुशार राजकारणी आहेत किंवा कार्यकर्ते आहेत की जर त्या दिवशी जर सगळ्या रस्त्या रस्त्याने जल्लोष झाला असता तर आम्ही समजू शकलो असतो की आमच्याबद्दलची नाराजी आहे आणि तालुक्या तालुक्यातली या ठिकाणी माझ्याबद्दलची नाराजी आहे किंवा आमच्या पदाधिकाऱ्याबद्दलची नाराजी परंतु तसा कुठला सुद्धा विषय नाही आणि या ठिकाणी ज्या पद्धतीनं या बार्शी तालुक्याच्या राजकारणामध्ये समाजकारणामध्ये कामाचा लेखाजोखा होता तोच डबल ताकदीनं पुन्हा एकदा नवीन जोमाने या ठिकाणी जे जे आश्वासनं मी या ठिकाणी तालुक्यातल्या जनतेला दिलेले आहेत माझ्या शेतकरी बांधवांना दिलेले आहेत त्या डबल ताकदीनं या ठिकाणी मग पाण्याचे विषय असतील या ठिकाणची उद्योगधंद्याचे विषय असतील किंवा या ठिकाणच्या इतर विकासाच्या ज्या बाबी असतील त्या डबल ताकदीने या ठिकाणी पुन्हा एकदा जो आम्ही या ठिकाणी कामाला लागू परंतु एवढंच मी या ठिकाणी माझ्या विरोधकाला सांगू इच्छितो की एकदा कुठंतरी चुकून विनाकारण एखाद्या कुठल्या तरी घटनेमुळं तुमचं समाधान होत असेल तर ते समाधान तुमच्यापर्यंतच राहू द्या त्याचा लय वाहपवा करून करू नका शेवटी मला पण राजेंद्र राऊत नावाचं एक रसायन म्हणतात जर तुम्ही चांगल्या पद्धतीने वागले तर निश्चितपणाने आम्ही चांगल्या पद्धतीने राहू आम्ही पाठीमाग पण मी हजारदा पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेला आहे हात जोडून सांगितलेला आहे की तालुक्याच्या विकासाच्या कामा करता तुम्ही तुमच्या पद्धतीने विकास करा आम्ही आमच्या पद्धतीने विकास करतो पण विनाकारण जर ह्याचं काय भांडवल करून कुणाला डावचा डोची नऊ करायचा प्रयत्न केला तर मग शेवटी मला माझ्या न या ठिकाणी वागावं लागेल परत म्हणून मला जबाबदार धरण्याचा कुणी या ठिकाणी प्रयत्न करू नये आणि या ठिकाणी माझी बार्शी तालुक्यातल्या तमाम माता भगिनी जनता जनार्दना नम्रतेची विनंती आहे की या ठिकाणी काम करत असताना आम्ही प्रामाणिकपणाने या ठिकाणी बांधव काम करण्याचा प्रयत्न करतोय या अगोदरही सगळ्या शेती स्तरावरती नागरिकांच्या प्रत्येक अडचणी सोडवण्याचा या ठिकाणी प्रामाणिकपणानं प्रयत्न केलेला आहे आणखीनही जर आमच्याबद्दल सुद्धा काय आणखीन काय नाराजी असेल किंवा आमच्याकडनं काय चुकत असेल असं जर माझ्या जनतेला काय वाटत असेल तर मला निश्चितपणानं व्हॉट्सअपला एखादा मेसेज टाका किंवा टेक्स्ट मेसेज टाका किंवा एखादं पत्र पाठवून सांगा की राजूभाऊ या ठिकाणी तुमच्या चुका आहेत या ठिकाणी काय दुरुस्त्या करणं अपेक्षित आहे गरजेचं आहे त्या सगळ्या माझ्या तमाम या तालुक्यातल्या जनतेच्या सगळ्या सूचनाची या ठिकाणी आदर केला जाईल आणि त्यामध्ये जर माझ्याकडनं सुद्धा काही अनावदान कुठल्या काही गोष्टीची जर काही त्रुटी राहत असेल तर ती दूर करण्याचा सुद्धा प्रामाणिकपणाने या ठिकाणी प्रयत्न केला जाईल परंतु या ठिकाणी माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा नव्या जोमान या ठिकाणी कामाला लागावं आपापल्या गावातले प्रश्न आपापल्या गल्लीतले प्रश्न नागरिकांचे सोडवण्याकरता पुढे यावं आणि माझा रोजचा जो टाइमिंग आहे त्या टायमिंगला माझं मी वेळेवरती करता सज्ज असेल असं या ठिकाणी नम्रपणे मी सांगू इच्छितो विरुद्ध जनशक्तीचा आहे आता शेवटी सगळ्याच पत्रकार बांधवांना जनतेला माहिती आज कुठलीही निवडणूक झाली कि काही प्रत्येक गोष्टी या ठिकाणी येणारच आहे आज या ठिकाणी जे काही धनशक्तीची भाषा करतात धनशक्तीची भाषा करतात तुम्हाला सुद्धा माहिती असेल की आज राजा राऊताला लाईट बिल भरायला पैसे नाहीत राजा राऊताला हे नाही राजा राऊतांची बँकेची कर्ज तापल्यात अमुक तमूक आणि ह्यांनाच गर्व होता आम्हाला आम तर कधी गर्व आलेला नाही आम्ही कधी पैशाचा गर्व केला ना आमच्या तोंडात कधी कुठली पैशाची अशी भाषा पर आलेली नाही शेवटी मी या ठिकाणी नम्रपणे सांगू इच्छितो की ह्या ज्या तीव्रता आहेत ह्या मराठा आरक्षणाच्या आहेत कांदा प्रश्न आहे सोयाबीनचा प्रश्न आहे दुधाचा प्रश्न आहे आणि हे जे प्रश्न आहेत आता शेवटी धन शक्ती जनशक्ती मग इतके दिवस त्यांनी कशा जेव्हा निवडणुका लढवल्या

मी सोमवारी मंगळवारी दोन दिवस आम्ही सांगितलं की आम्ही जे काही आमदार पंधरा एक आमदार आम्ही या या प्रक्रियेमध्ये आहेत मराठा बाबतीमध्ये सकारात्मक शासनाकडे आम्ही पाठपुरावा करतो अत्यंत पोटतिडिकेने या ठिकाणी पाठपुरावा करू आणि पुन्हा म्हणून जनंजी पाटील साहेबांना उपोषणाची वेळ येणार नाही अशा पद्धतीची काळजी या ठिकाणी सरकारला घेण्याकरता विनंती करू शंभर टक्के दोन्हीच्या बाबतीमध्ये सुद्धा कांद्याच्या अनुदानाच्या बाबतीमध्ये सुद्धा सोयाबीनच्या भावाच्या बाबतीमध्ये सुद्धा आणि दुधाच्या बाबतीमध्ये सुद्धा तीन आणि जे काही इतर शेतीमाल आहेत शितीमालाच्या भावाच्या बाबतीमध्ये सुद्धा mm. मी तातडीनं दोघांना मान्य मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री mm. साहेबांना पण भेटणार आहे आणि याच्यामध्ये कांद्याचं अनुदान आणि सोयाबीनचा अनुदान मिळण्याकरता माझ्याकडनं तर एक शंभर टक्के या ठिकाणी पाठपुरावा केला जाईल लवकरात लवकर

माझ्या माहितीप्रमाणे जवळपास कोटी रुपये माझ्या आमदारकीच्या सततचा पाऊस असल पीक विम्याची रक्कम असल फळबागांचा अनुदान असेल या सातत्यानं पाठपुरावा करून मी आतापर्यंत देण्याचा येलो मोजकचा प्रयत्न केलाय आणखीनही कुठल्या शेतकरी बांधवांची काय अडचण असल तर मला त्याची माहिती द्या त्या पद्धतीनं मी तातडीनं तहसीलदारांना बोलून त्याचा सगळा आढावा घेऊन ज्या ज्या शेतकरी जे जे शेतकरी याच्यापासून वंचित राहिलेत त्यांना शंभर टक्के न्याय देण्याचा माझ्याकडनं प्रयत्न असेल या बाबतीमध्ये पाठीमागही मान्य जिल्हाधिकाऱ्यांकडे बैठक झाली आहे तसं जर काय वाटत असेल आणखीन शेतकरी बांधवांना तर माझ्याबरोबर मा चर्चा करू द्या मी आणखीनही मान्य जिल्हाधिकाऱ्यांबरोबर त्यांची बैठक आहे.